शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण विविध प्रकारचे मशिनी आपण आणत असतो, विविध टेक्नॉलॉजीनं किंवा मार्केटमध्ये काय चाललं पाहिजे, शेतकऱ्याला नवीन नवीन मशीनसाठी आपण अपडेट असतो. तर आपण आता शेतकऱ्यांना, जे शेतकऱ्यांना पाठीवरचा त्रास होतो असं आपण एक मशीन आणलेलं आहे. बॅटरीवरचं बी आणलं आहे आणि इंजनवरचं बी आणलं आहे, असे दोन प्रकार आणलेले आहेत आपण. तर आता हे जे आपण डिस्काउंट ऑफरमध्ये बी किंमत सर्वांना सांगणार आहे आणि मशीनची खासियत की हे मशीन तुमचं गोटा धुण्यासाठी, फवारणी करण्यासाठी, परत तुमचं गाड्या बिड्या धुण्यासाठी ही अत्यंत अशी दोन क्वालिटीच्या मशीन आपण त्याच्याबरोबर पाईप किती मीटरची आहे असे सर्व प्रकारचे आपण माहिती घेणार आहे आणि मशीन बी चालू करून तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो नक्की करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. कारण की तुम्ही लाईक अँड शेअर फॉलो नाही केलं तर तुम्ही व्हिडिओ बघून त्याच्या डिस्काउंट ऑफर तुम्हाला समजणार नाही की मशीनमध्ये काय डिस्काउंट ऑफर असते, की आपण नेहमी डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन देत असतो. तर हे किसान क्राफ्टचं डबल बॅटरी पोर्टेबल स्पेअर म्हणून आपण हे जे मॉडेल आहे हे अत्यंत ह्याला डबल स्पीडची मोटर टाकलेली आहे आणि मोटर बी हेवी ड्युटी आहे. ह्याला वॉरंटी दिलेली आहे कंपनीनं 6 महिने आणि मशीन आहे ती मेक इन इंडिया आहे. कारण की बरेच शेतकरी आपले चायनाच्या मशीन घेतात, चायनाच्या मशीन घेतले की त्याचा मेंटेनन्स भरपूर निघतात. त्या मेंटेनन्स नंतर परत काय होतं की ज्यावेळेस त्याचं स्पेअर मार्केटमध्ये उपलब्ध नसतात, त्यासाठी तुम्ही मेक इन इंडियाचं मशीन असं प्रकारचे घ्यायला पाहिजे. तर हे मशीन ह्याला आपण 10 मीटरची पाईप देतो. 10 मीटर म्हणजे 35 फुटापर्यंत ही पाईप चालू शकते. तुम्हाला जर पाईप वाढवण्यासाठी वाढवायची असेल तीही ह्या मशीनला तुम्ही वाढवू शकता. असं हे मशीन आहे. तर आपण हे मॉडेल आहे, ह्याला पाईप दिलेली आहे, अशी दणकट पाईप दिलेली आहे. आणि ह्याला बघायचं झालं तर ह्याला डबल स्पीडची बी सिस्टीम दिलेला आहे, सिंगल स्पीड बी तुम्ही चालवू शकता. ह्याला चार्जिंग तुम्ही करू शकता ह्या मशीनला. आणि ह्याला ड्रीपमधनं तुम्हाला खत सोडू शकता. आणि ह्याला मशीन चालू केल्या केल्या तुमची बॅटरी किती टक्के आहे ती बी दिसू शकतं. आणि ह्याला कमी जास्त बी आपण स्पीड कमी जास्त बी करून चालवू शकतो. असं मशीन पोर्टेबल स्पेअर शेतकरी मित्रांसाठी आपण आणलेलं आहे. हे जे डिस्काउंट आपण लास्टला ह्याला सबसिडी किती मिळते किंवा सबसिडीमध्ये बसू शकतं का, आपण सर्व माहिती घेणार आहे. हे मॉडेल इंजनवरचं आहे. हे मॉडेलमध्ये तुम्हाला 2 स्ट्रोक, 4 स्ट्रोक असे दोन्ही मॉडेल आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. आणि बघायला गेलं तर ह्याला डायरेक्ट गिअरबॉक्स फिटिंग केलेलं आहे कंपनीनं. डायरेक्ट गिअरबॉक्स फिटिंग केल्यामुळं तुम्हाला सर्व ह्या जे ऑइल कमी जास्त करण्या म्हणजे गिअरबॉक्सला ऑइल कमी पडलं काय सगळ्या गोष्टी आपण ह्या मशीनला दाखवणार आहे. इथं ऑइलचं बी आपण ऑइल कमी जास्त होत आहे तर बघतोय आपण.
आणि ह्याला तुम्हाला प्रेशर कमी जास्त करण्यासाठी ह्याला एक लिव्हर दिलेला आहे कमी जास्त करण्यासाठी. ह्याला रिटर्न पाईप, जास्त तुमचं पाणी झालं तर ह्याला रिटर्न पाईप बी दिलेले आहे कंपनीनं. आणि ह्याला फुटबॉल बी, ज्यावेळेस मशीनमध्ये घाण जाऊ नये म्हणून आपण फुटबॉल बी दिलेला आहे. तर दोन्ही मशीन आपण चालू करून किती प्रेशर मारणार आहे अशा आपण सर्व माहिती घेणार आहे. याला प्रेशर जास्त आहे आणि त्याला तुम्हाला फवारणी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं मशीन आहे हे. असं फवारू शकता तुम्ही. आणि ह्याला डबल गन म्हणजे तुम्हाला गन किती प्रकारचे बी ह्याला जोडू शकता तुम्ही ही फवारणी करण्यासाठी. ह्याला आपण ही बॅटरीवरचा स्प्रे आहे, तर किती प्रेशर टाकतोय आपण बघणार आहे. असा प्रेशर तुम्हाला फवारणी झाडावर फवारणी करू शकता असं मशीन आहे. गाड्या बी धुण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि याला कमी जास्त करण्यासाठी सिस्टीम आहे. तुम्हाला प्रेशरनं तुम्ही फवारणी करू शकता, असे फवारणी करू शकता. ह्याला कमी जास्त प्रेशर बी आहे. हे मशीन हे आपलं बॅटरीवरच आहे आणि ह्याला पाणी तुम्ही मारलं तरी काय होत नाही, याला काही होत नाही पाणी मारलं तरी. असं वॉटरप्रूफ मशीन आहे आपलं, काही होत नाही असं मशीन आहे. तर आपण दुसरं मशीन बघणार आहे. दोनच मिनटं व्हिडिओ झाला, एकच मिनटं, दोनच मिनटं देतो. तर हे मशीन इंजनवरचं आहे, पेट्रोल इंजनवरती. त्याला बी तुम्हाला प्रेशर कमी जास्त करू शकता तुम्ही. आता आपण गाडी धुतोय, याचा प्रेशर पूर्णपणे आपण चेक करणार आहे. हे असे फवारणी करण्यासाठी सगळ्यात सुपर मशीन आहे. फवारणी असे करू शकता तुम्ही. त्याला बी कमी जास्त तुम्ही स्पीड किती आहे आपण ते पाहणार आहे.
त्याचं स्पीड तुम्हाला कमी जास्त करू शकता. असं अजिबात हाताला फाटल असं स्पीड आहे ह्याचं. आणि असं स्पीड वाढवायचं म्हणलं तर तुम्ही वाढवू शकता. स्पीड बघितलं ना, स्पीड जास्त आहे याला, स्पीड जास्त आहे. तर खरेदी करण्यासाठी आता आपण स्पीड बघितलेला आहे आपण. तर मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला तुम्ही भेट द्या. तर आपल्या भेट शक्य नसेल तर ऑनलाईन खरेदी करू शकता. तर मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा, 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. मशीन एकदम जबरदस्त आहे, मेक इन इंडियाचं मशीन आहे. जर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. तर ह्या मशीनला, हे मशीन आपण आता डिस्काउंट ऑफरमध्ये देणार आहे. त्याची किंमत आहे 18,000 रुपये. तर आपण ऑनलाईन जर खरेदी केलं तर तुम्हाला 10,000 रुपयाला मशीन बसल. हे मशीन घेतलं ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही तर ह्याला डिस्काउंट ऑफर आपली 30 तारखेपर्यंत 10,000 रुपयाला मशीन बसल हे तुम्हाला. ह्याच्याबरोबर 10 मीटर पाईप, एक घन आणि त्याला फुटबॉल, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील तुम्हाला. आणि हे मशीन घेतलं तर तुम्हाला ह्याची किंमत 6,000 रुपये आहे, तर आपण तुम्हाला 4,500 रुपयाला मशीन तुम्हाला मिळेल. ह्याला सबसिडी 50% आहे, ह्याला बी 50% सबसिडी आहे. आणि ह्या मशीनबरोबर 10 मीटर पाईप मिळेल तुम्हाला, म्हणजे 35 फूट 33 फूट पाईप मिळेल. ह्या बी मशीनबरोबर 33-35 फूट पाईप मिळेल. जर खरेदी करण्यासाठी आपल्या नंबरला तुम्ही संपर्क करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. हे मशीन वॉटरप्रूफ आहे. आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.